चंदेरी किल्ला आहे. जर जास्तच हार्ड असेल ना तर काही रिस्क घेणार नाही, कारण खाली वाडीतले लोक सांगितले की जास्त हार्ड आहे वरती जायला, कारण की जो घळीचा पोर्शन आहे ना तो सर्वात जास्त हार्ड आहे, त्याच्यामुळं जरा प्रिकॉशन घेऊन आपल्याला वरती जायचं आहे. तर बघूयात वरती जाऊनच कसा पॅच आहे, तर जायला जमलंच तर नक्कीच जाऊ आपण. सोबत आहे विष्णू आणि प्रथमेश. पुन्हा एकदा आपल्यासोबत सफर सह्याद्रीच्या सफर स्वर्गाच्या सफरसाठी आम्ही निघलोय. संडे आहे आज. त्याला सुरुवात केली गडावरून आणि माझा ड्रोन आज हरवला आहे. म्हणजे ड्रोनचा सिग्नल वीक झाला आणि ड्रोन क्रॅश झाला तो त्या तिथे, आणि तिथे आपण जाऊ शकत नाही कारण तो कातळकडा आहे, तिथं काय आपल्याला जाता येणारच नाही आता. तर खूप वाईट वाटतंय कारण की खूप मेहनतीने घेतलेला ड्रोन, म्हणजे खूप पैसे सेविंग करून घेतलेला, पण आज मी तिला मग थोडं वाईट पण वाटतंय कारण की खूप इन्व्हेस्टमेंट करून घेतलेला खूप. ठीक आहे, तुमचा सपोर्ट, सगळ्यांचा सपोर्ट मला हवा आहे. असंच नवनवीन व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. आता काय ड्रोन शॉट्स नाही येणार, जस्ट आत्ताच रिसेंटली मी परचेस केलेला, बट ठीक आहे, आता गेला आहे ड्रोन तर काय करू शकत नाही. वाईट वाटतंय थोडंफार, ठीक आहे. हां, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत चला, आवडला तर चॅनल सबस्क्राईब करून पुढे शेअर करा, जेणेकरून गडांविषयी माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. चला मी आता उतरायला घेतोय, पाटण येत आहेत सगळे, मी पुढे आलो कारण की थोडंसं अनकम्फर्टेबलच फील होते, म्हणजे वेगळंच वाटते मला आज. माझा ड्रोन गेला आहे, खूप इन्व्हेस्टमेंट करून घेतलेली, 10-20 हजाराचा नाही तो 60-70 हजार रुपयाचा. सपोर्ट ठेवा आपल्या चॅनलला, कारण जेणेकरून मला थोडं चांगलं वाटतं की तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे मला. तर आता एक व्हिडिओ अपलोड करायची मलंगगडाची, आता म्हणजे हा व्हिडिओपर्यंत ती व्हिडिओ अपलोड करेल, त्यावर ड्रोन शॉट लास्ट घेतलेला, इथे लास्ट झाला. तर याच्यानंतर कधी घेईल ड्रोन आणि कधी ड्रोन उडवेल हे माहीत नाही मला. जरा डिस्कशन करतोय की नक्की कोणत्या साईडने जायचं आहे, तर आम्ही कन्फ्यूज झालो आहे नक्की ह्या वाटेने जायचं की नक्की ह्या साईडने जायचं, कारण की खूप पेचात पडायचा प्रश्न आहे हा, नक्की कोणत्या बाजूने फिरायचं आहे, कारण की जरा जरी चुकलं तरी डायरेक्ट वरून खाली येणार आणि डायरेक्ट ढगात जाणार. <laughs> जंगलाचा पॅच आहे, नशीब की जास्त करून इथं स्टार्टिंगला जास्त चढाई नाही आहे. तर कसला तरी आवाज येतो, आवाज येतो कसला तरी. चला जंगलातून चाललो आहे, असं प्राण्यांचे आवाज येणारच. परत आला आहे का तो, कोणत्या प्राण्याचा आवाज आहे मला नाही माहिती. काटं बिटं लागतायत, तर पूर्ण झाडांची गळती सुरू झाली आहे, पानझडी चालू झाली आहे, त्याच्यामुळं रस्ते पण बुजलेत, रस्ते पण जास्त ओळखून येत नाही. हे बघा असे भयानक आहे बाबा. कॉर्नरला नको जाऊस.
Come on, come on, Abhi.
सुप्रभात मंडळी, मी स्वप्नील आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आपण माझ्या पाठी बघू शकता हा नवीन किल्ला आहे. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला मलंगगडाचा थरारक किल्ला आणि एक्सपिरियन्स बघितला. त्याच डोंगर रांगेमध्ये हा किल्ला आहे, माथेरानच्या पर्वतरांगेमध्ये. तर हा किल्ला कोणता आहे? तर हा आहे चंदेरी किल्ला. हा चंदेरी बघायला मी आलोय आणि तुम्हा सगळ्यांना माझ्यासोबत घेऊन आलो मी हा चंदेरी किल्ला बघायला. तर चंदेरी किल्ल्याचा पूर्ण इतिहास मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, कारण की तुमचा एक सपोर्ट ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चंदेरी किल्ल्याचा पूर्ण इतिहास मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला, आपले व्हिडिओज खास करून ज्या लोकांसाठी असतात की त्या लोकांना किल्ल्यांवरती वगैरे जाता येत नाही, त्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ म्हणून मी बनवत असतो. अशा साध्या सिंपल आणि काहीतरी थरारक अशा व्हिडिओ असतात. तर चला, चंदेरी किल्ल्यावरती इतिहास सांगतो तुम्हाला पुढे जाऊन चंदेरी किल्ल्याचा. तर चला, असं डोंगरातून पर्वतरांगेतून आपल्याला ह्या जंगलामधून 3 तास ट्रेक करत जायचं आहे. तर चला, किती वेळ लागतो काय माहिती, 8:30 तर वाजले तिथेच. तर चला माझ्यासोबत जाऊया सरळ त्या आपल्या चंदेरी सुळक्याकडे. आपण पोचलो चंदेरीच्या पायथ्याशी. गाड्या डायरेक्ट इथे पायथ्याशी पार्क केल्यात आणि इकडनंच असा थरार आता चालू होणार आहे जंगलाचा वरती जाण्यासाठी. सो जाऊयात. आज आपल्यासोबत आहे प्रथमेश आणि विष्णू. सो असा काहीसा इकडनं रस्ता आहे पाऊल वाटेचा. तर भुलभुलैया आहे खूप जास्त, तर त्याच्यामुळं खूप प्रिकॉशन घेऊन जायचं आहे, कारण की इथे ना पूर्ण जंगल दिसतं, डेन्स आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण जंगल आहे आणि स्टार्टिंगच जंगलाने चालू झाली ट्रेकिंगची. जर जास्तच हार्ड असेल ना तर काही रिस्क घेणार नाही, कारण खाली वाडीतले लोक सांगितले की जास्त हार्ड आहे वरती जायला, कारण की जो घळीचा पोर्शन आहे ना तो सर्वात जास्त हार्ड आहे, त्याच्यामुळं जरा प्रिकॉशन घेऊन आपल्याला वरती जायचं आहे. तर बघूयात वरती जाऊनच कसा पॅच आहे. तर जायला जमलंच तर नक्कीच जाऊ आपण, आणि नाही जर जमलं तर थोडेफार ड्रोननेच शॉट्स घेतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि किल्ल्याचा इतिहासही सांगतो. किल्ल्यावरून 4-5 किल्ले दिसतात किल्ल्यावरून. ह्या किल्ल्याचा उपयोग जास्त करून जे की टिहाळणी बुरुज म्हणून वापर व्हायचा. शिवाजी महाराजांनी जेव्हा कोकण स्वारी केली, जेव्हा कोकणातील किल्ले जिंकून घेतले, तेव्हाच हा एक किल्ला त्यावेळी जिंकून घेतला असावा असं इतिहासामध्ये दर्शवलं जातं. तर चला बघूयात आता वरती जाऊन किल्ल्याच्या वरती जायला कसा रस्ता येते, कारण पूर्ण डेन्स फॉरेस्ट आहे आणि आम्ही तिघेजण आहेत फक्त ट्रेकिंगला. तर <laughs> बघा, प्रथमेश आहे आणि विष्णू आहे आज माझ्यासोबत ट्रेकिंगला. तर शेखर खातू येणार होते, पण त्यांनी मधीच टांग दिली, कॉलच उचलत नाही आहेत. तर चला असो, ठीक आहे. जंगलाचा पॅच आहे, नशीब की जास्त करून इथं स्टार्टिंगला जास्त चढाई नाही आहे. तर कसला तरी आवाज येतो, आवाज येतो कसला तरी. चला, जंगलातून चाललो आहे, असं प्राण्यांचे आवाज येणारच. परत आला आहे का तो? कोणत्या प्राण्याचा आवाज आहे मला नाही माहिती, थोडी घाबरली आहे, पण आता सोलो नाही आहे त्याच्यामुळे जरा ठीक वाटतंय. चला आता जाऊ. आता सध्या पानझडी चालू झाली आहे, जे की ना झाडांची पालं वगैरे ना गळायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळं बहुतांश करून किल्ल्याच्या ज्या की वाटा आहेत ना त्या बुजल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं नीट ध्यानपूर्वक आपल्याला वरती जायचं आहे. सोबत आहे विष्णू आणि प्रथमेश. पुन्हा एकदा आपल्यासोबत सफर सह्याद्रीच्या सफर स्वर्गाच्या सफरसाठी आम्ही निघलोय. संडे आहे आज, तर असं पाठीमागचं सफर म्हणजे पूर्ण जंगल आपण कंप्लीट केलं. ह्या माळरानावरती येऊन पोचलो, या पठारावरती. तर माझ्या पाठीमागं हा चंदेरी किल्ला आहे. हा पूर्ण पोर्शन आता आपण कवर करायचा आहे. तर आम्हाला ट्रेक करून झाले पाऊण तास, तर या पठार क्रॉस करत करत इथपर्यंत आलो आहे. तर खूप जास्त अजून चालायचं आहे, कारण की हा पूर्ण पोर्शन कवर करून तो मधला पठाराचा जो पॅच आहे तो कंप्लीट करून पुन्हा वरती जायचं आहे. बघूयात, इझी असलं तर जाऊ, नाही तर मग रिस्क नाही घ्यायची, ड्रोन शॉट्स घेऊ आणि त्याच्यामधनं सगळ्यांना खुश ठेवतो. प्रथमेश आणि विष्णू आपल्यासोबत. तुम्हाला कसं वाटते आजची ट्रेक? हां, वरती गेल्यावरती अजून समजून किती मस्त आहे ते. तर बघूयात वरती झाल्यावर गेल्यावरती एक्सपिरियन्स का नक्की कोणत्या साईडने जायचं आहे. तर आम्ही कन्फ्यूज झालो आहे, नक्की ह्या वाटेने जायचं की नक्की ह्या साईडने जायचं, कारण की खूप पेचात पडायचा प्रश्न आहे हा. नक्की कोणत्या बाजूने फिरायचं आहे, कारण की जरा जरी चुकलं तरी डायरेक्ट वरून खाली येणार आणि डायरेक्ट ढगात जाणार. <laughs> त्याच्यामुळं आपल्याला खूप प्रिकॉशन घेऊन जायचं आहे वरती. त्याच्यामुळं आमचा डिसाईड चालू आहे की कोणत्या साईडने जायचं आहे. तर मला वाटतं इकडनं जाऊ, इकडनं जाऊया नाही का, इकडनं इझी पण. हां, इकडनं जाऊया वरती असं. आणि ते बघा तिथे दोन जण चढत आहेत, तिकडनं जाऊया आणि कवर करूया. रस्ता एकदम छान आहे आणि आता दम लागायला खरी कसरत आहे ना शरीराची, ते आत्ता चालू होणार आहे, कारण की आता पूर्ण वरती चढाई. तो बघा हा इथून जाऊन तो पूर्ण पोर्शन कवर करायचा आहे, तिकडनं वरती चढायचं, पूर्ण त्या घळीत जायचं आहे, तिकडनं पुन्हा वरती चढायचं आहे, परत वरती, परत वरती, परत वरती. तर नुसतं आता वरती चढायचं आहे. तर थोडंफार चालायला असा पॅच असलं तर काय वाटत नाही, पण पूर्ण चढाई जर असेल ना तर बॉडीचा कस निघतो ॲक्च्युली. आणि आता ऊन होत चाललं आहे आणि थोड्या टायमाने म्हणजे 9 वाजले, तर आता 9 वाजताच एवढं ऊन झालं म्हटल्यानंतर किती ऊन होईल त्याचा काय अंदाज लावू शकत नाही. रस्ता एकदम निमुळता आहे, हे बघा इथे रस्ता एकदम निमुळता आहे. सावकाश या मित्रांनो, सावकाश या, एकदम सावकाश. तर हे जे गवत आहे ना हे निसुरडं झालं ॲक्च्युली, निसटतंय त्याच्यावर. सॉरी, लयच गावठी भाषा झाली. निसुरडं झालं म्हणजे निसटतंय त्याच्यावर.
तर गवतावरती पाय ठेवताना एकदम सावधानपूर्वक खाली वरती मागं पुढं बघा. आणि आता खरा सीन दिसतोय आपल्याला, सही आहे ते बघा तिकडे, मस्त ना. का नाही खरोखर जास्त दम लागलाय. काठी घेतली सेफ्टीसाठी आणि असं काट्याकुट्यातून जावं लागतंय, कारण की पूर्ण ह्या कारवी आहेत ना पूर्ण सुकलेल्या आहेत आणि काटं बिटं लागत आहेत. तर पूर्ण झाडांची गळती सुरू झाली आहे, पानझडी चालू झाली आहे, त्याच्यामुळं रस्ते पण बुजलेत, रस्ते पण जास्त ओळखून येत नाही. हे बघा असे भयानक आहे बाबा, खतरनाक खरंच. बघा नीट बघून जायचं आहे खाली, कारण की जंगली प्राणी असल्याची शक्यता खूप जास्त दर्शवली जाते. आणि इकडे ना पूर्ण हे बघ, हे पूर्ण कारवे आहेत, याच्यामधून रस्ता काढत काढत जायचं आहे पुढे. बघा असे तुम्हाला ना 10, 20, 25 मिनटामध्ये व्हिडिओ दाखवतो, पण त्याच्यामागे खूप मोठं स्ट्रगल असतं आम्हा सगळ्या ट्रेकर लोकांचं, आणि तुमचं सगळ्यांच्याही श्रेय असतं त्याच्यामागे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असतात, त्याच्यामुळेच अशा अशा मोठ्या मोठ्या ट्रेक आपण नेहमी करत असतो. तर चला जाऊयात वरती, अजून मंजिल बहुत दूर है. तर मंडळी अशा पद्धतीने आम्ही 5 मिनटं इथे बसलो आहे, कारण की खालचा पॅच दाखवतो कुठून आलो आहे आम्ही. हे बघा खाली ही पूर्ण ते पाणी दिसतंय का, तिकडनं त्या साईडला गाड्या लावल्या, तिकडनं आम्ही चालत चालत इथपर्यंत पोहोचलोय, म्हणजे 1 तास झाला आम्हाला इथपर्यंत येऊन. तर प्रथमेश इथे बसला, विष्णू इथे बसला आणि मी इथे बसलो. जरा पाणी पितो आणि नंतर मग वरती आपला चंदेरी किल्ला आहे ना तिकडे जायचं आहे. हा पॅच बघू शकता, हा गळीचा मार्ग आहे, तर ह्या गळीच्या मार्गामधून आपल्याला सर्व वरती जायचं आहे थेट. तर बघा, तर इकडनं जाऊयात वरती, तिकडनं पूर्ण चंदेरीचा मेन पॅच आहे तो दिसतो आपल्याला. वरती दगडी वगैरे ढिसूळ झालेली आहे आणि सध्या पायवाटही बुजत चाललेले आहेत, कारण की खूप जास्त झाडांची पानझडी चालू आहे. बघा झाडांवरती पान दिसतंय का तुम्हाला? नाही दिसत ना. तर अशी पानझडी चालू आहे, त्याच्यामुळे जरा खाली बघून सावधानपूर्वक यायचं आहे आपल्याला, कारण की खाली जंगली प्राणी पण असू शकतात, जसं की साप वगैरे असू शकतात. त्याच्यामुळं खूप प्रिकॉशन घेऊन आपल्याला ट्रेक करायची असते. आता 5 मिनटं हॉल्ट घेतला म्हणजे 1 तास आम्ही चालत होतो, 1-1.5 तास चालतच होतो. त्याच्यानंतर आत्ता जस्ट बसलो आहे, कारण की पाय जास्त जड व्हायला लागलेत आणि आता मेन पॅच कवर करायचा ना, त्याच्यामुळे 5 मिनटं जरा विसावा घेतो, कारण की आता सावली पण नाही इथं, कारण झाडांची तर पानं गळत चाललेली आहेत, सावली नाही. या टॅकडावर येऊन बसलो आहे. तर आता पुढचा प्रवास दाखवतो आणि तुम्हाला प्रबळगड आणि कलावंती दुर्ग बघायचा आहे तर बघा त्या साईडला, तिकडे पहिल्यांदा प्रबळगड आहे, मोठा पूर्ण दिसतो ना विस्तृत, तो प्रबळगड आहे आणि त्याच्या साईडलाच तिकडे कलावंती दुर्ग आहे. आज कलावंती दुर्गावरती भरपूर सारी गर्दी असेल, प्रबळगड बघायला कोणी जास्त जात नाही, कारण की तिथे जास्त काही पर्यटक जात नाही. बाहेरचे पर्यटक खूप जास्त असतात, पण महाराष्ट्राचे पर्यटक खूप कमी असतात. हीच मोठी जास्त शोकांतिका आहे. हेच खूप वाईट वाटतं बघून. बाहेरचे पर्यटक किल्ल्यावरती जातात ट्रेकिंगला आणि आपण महाराष्ट्राचे पब्लिक जात नाही आहे, कारण महाराष्ट्राचं वैभव खूप मोठं आहे. हे आपण कधीतरी घरातून बाहेर निघा आणि महाराष्ट्राचे गडकोट फिरा, तर महाराष्ट्राचा इतिहास आपल्या मुलाबाळांना आणि पुढच्या पिढीला दाखवूयात. तर चला माझ्यासोबत जाणून घेऊया चंदेरी किल्ल्याचा इतिहास आणि चंदेरी किल्ल्यावरती जाण्याच्या वाटा, रस्ता कसा आहे, खडतर वगैरे, कारवीच्या वाट. खूप भारी आहे आयुष्य, खूप सुंदर आहे. फक्त सह्याद्रीच्या कुशीमध्ये बागडायला भेटलं पाहिजे. आणि ट्रेकिंग करताना असं चढणीचा पॅच असेल ना, तर बॉडी अशी मागे न झुकवता पुढच्या साईडला झुकून असे ह्या टाईपने चालायचं असतं, जेणेकरून तोल हा पुढच्या बाजूला राहतो. प्रथमेश आणि विष्णू वरती चढतोय आता. हा थ्रिल आहे आणि इकडे वरती किल्ला आहे आपला आणि अशी पूर्ण दरी आहे खाली. हे पूर्ण पाय इथं पूर्ण हे गवत आहे ना, निसुरडी वाट झाली, पाय स्लिप होतात पूर्ण इथून. हे सावकाश सावकाश पुढच्या साईडला बॉडी ठेव. विष्णू तुझे शूज बघा. अशी घसरडी वाट आहे इथे, जरा हे साईडला करून मग जावं लागेल आपल्याला पुढं. तर थोडं हार्ड आहे. आता कॅमेरा बंद करतो, सरळ भेटूयात त्या कड्यावरती. आता चंदेरी किल्ल्याचं स्वप्न हे अधुरं राहणार असं वाटतंय, <laughs> कारण की आम्ही पाचही जण इथं उभे आहे. आम्ही तिघे जण इथे येऊन थांबलोय आणि ते दोघे जण तिथे, कारण गावकऱ्यांचा खालून आवाज येतोय की वरती जाऊ नका, खूप रिस्की आहे आणि वरती माणसं अटकलेले, त्याच्यामुळे वरती रिस्की आहे. इकडनं खूप जण स्लिपरी झालेत, म्हणजे खाली पडलेत. आणि हे जे गवत जे बघताय ना आपण, हे गवत आहे ना पूर्ण निसरड आहे, म्हणजे याच्यावरून पाय ठेवला का पाय असा स्लिप होतोय. म्हणजे अशी जागा करत करत थोडा वरती आलोय, पण गावकऱ्यांचा खालून आवाज येतोय की वरती जाऊ नका. तर आता ड्रोन शॉट घेऊया, तुम्हाला ड्रोनमार्फत जे काही बघायला भेटेल ते बघा. आणि कृपया करून सगळ्यांची क्षमा असावी, मी जाऊ शकत नाही वरती. करेक्ट, चला खाली जाऊया. ते बघा असं इथून जायचं आहे खाली. सिग्नल लॉस झालेला आहे त्या ठिकाणी, त्या कड्यावरती तिथे. आता तिकडं तर काही जाता येणार नाही, इकडनंच खाली चाललो आहे आम्ही, कारण वरती जायला रस्ताच नाही. बघू खाली गावकऱ्या एखादा गेला वरती त्याला थोडेफार पैसे देऊ, 1000-2000 रुपये ड्रोन घेऊन ये. आला तर ठीक, नाहीतर ठीक आहे, गेल्यात जमाय. तर घेऊ आपण नवीन परत काहीतरी. ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला पाहिजे आणि हवा आहे, असाच सपोर्ट ठेवा मला. तर इथे ना अशी पूर्ण निसरती वाट आहे. हे दोघे उतरत आहेत, पाठीमागे दोघे मित्र बसलेत, आपले गावाकडचे आहेत. तर एक्सपिरियन्स एकदम ठीकठाक होता. पाय सटकतात,
माहितीये, तू घाबरू नको.
घाबरल्या.
पकडायलाच नाही रे इथं, पकडायला पण नाही.
त्याला काठीचा सपोर्ट दे रे मित्र.
हे घे, पकड काठी.
तू नाही ना खाली येणार.
अबे झोपू नको तू.
झोप.
अरे उलटा फिरलो ना मला नाही जमणार असं.
मी जाऊ का एकदा अबे? मी बघू ट्राय करून.
तू खाल्ले नाही.
कॉर्नरला नको जाऊस.
कमॉन कमॉन अभि.
तर मंडळी खाली उतरले आता मी आणि इथे येऊन बसलो आहे. विचार करतोय ड्रोन घेऊ की नको घेऊ, कारण तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. कारण की खूप इन्व्हेस्टमेंट करून मी माझ्या सेविंगमधून हा ड्रोन मी परचेस केलेला. आता बाकी मंडळी येत आहेत वरून खाली. खूप सेविंग करून हा ड्रोन मी परचेस केलेला. मलाच अक्षरशः रडू येते बोलताना सुद्धा की काय करू, म्हणजे पुन्हा नव्याने सुरुवात करू की आता पुन्हा नव्याने सुरुवात केलेली, आता पुन्हा एकदा नव्याने पुन्हा सुरुवात करावी लागेल. गेला आज माझा ड्रोन, सिग्नल लॉस झाला आणि तो गेला. हे मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतं because तुम्ही माझ्या परिवारातला एक विषय आहात, तुम्ही परिवारातले एक सदस्य आहात, त्याच्यामुळे मला तुमच्याबद्दल आपुलकी आहे जास्त आणि तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतं. तर माझा ड्रोन गेला आहे, खूप वाईट वाटतं आहे, कारण की मेहनतीच्या कमाईचं असं काहीसं गेलेलं. मला यूट्यूबमधून काही इन्कम येत नाही आहे की जे करून मी यूट्यूबच्या इन्कममधून पुन्हा एकदा घेऊ शकेल. I hope तुम्ही सगळे मला पाठिंबा देणार, तुम्ही सगळे मला सपोर्ट करणार आहे. पुन्हा एकदा नव्याने उभं राहणार आहे आणि तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. गडांच्या पौराणिक वास्तू, पौराणिक मंदिरे, गड किल्ले, लेण्या सगळ्यांचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सो नक्की चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्यांनाही सांगा सबस्क्राईब करायला, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर मंडळी रजा घेतो तुमची, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. सकाळी निघालो 6 वाजता, खूप जास्त स्ट्रगल करावे लागते. सोमवार, शुक्रवार, शनिवारपर्यंत जॉब, रविवारी स्ट्रगल, गडकिल्ले फिरायचं वगैरे. बाईकवरतीच फिरतो, स्कूटीवरती. ठीक आहे, चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे.